श्री महापुराण कथेच्या कथा मंडपाचे भूमिपूजन तसेच मैदान सपाटीकरणाचा शुभारंभ करून कथेच्या तयारीला जोरदार सुरुवात श्री शिवपुराण कथेच्या कथा मंडपाचे भूमिपूजन येथील मोहिदास शिवारात आयोजित श्री शिव महापुराण कथेच्या कथा मंडपाचे भूमिपूजन तसेच मैदान सपाटीकरणाचा शुभारंभ भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मकरंद पाटील यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात करण्यात आला मोहिदा शिवारातील नवीन तहसील कार्यालयाच्या पाठीमागे सुमारे सत्तर करण्यात आले आहे दिनांक एप्रिल एप्रिल ते दरम्यान शिहोर येथील पंडित प्रदीप श्री शिवमहापुराण कथेचे निरोपण करणार आहेत या कथेचे आयोजन आमदार राजेश पाडवे पूज्य साणे गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्यासह शहरातील शिवभक्तांतर्फे करण्यात आले आहे रविवारी सकाळी श्री शिवम महापुराण कथा मंडपाचे भूमिपूजन शास्त्रोक्त पद्धतीने मंत्रघोषात मकरंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले पाच दिवस चालणाऱ्या या कथा सोहळ्यासाठी महाराष्ट्र मध्य प्रदेश व गुजरात राज्यातील लाखोंच्या संख्येने शिवभक्त उपस्थित राहणार असल्याने कथा मांडवस्थळे मोठ्या प्रमाणात नियोजन करण्यात येत आहे सुमारे पन्नास एकर जागेवर कथा मंडप असणार असून संपूर्ण सत्तर एकर जागेचे सपाटीकरण व सुशोभीकरण करण्यात येत आहे उपस्थित भक्तांसाठी भोजन व निवास व्यवस्थेसह आवश्यक सर्व सुविधांसाठी समितीतर्फे नियोजन करण्यात आले असून त्या दृष्टीने आज कामाचा शुभारंभ करण्यात आला यावेळी उपविभागाच्या पोलीस अधीक्षक दत्ता पवार पोलीस निरीक्षक निलेश देसले शिवमहापुराण तथा समितीचे सदस्य श्याम जाधव अजय गोयल डॉक्टर शशिकांत वाने मोतीलाल जैन सागर कलाल गौरव ज्ञानेश्वर चौधरी विनोद पाटील समीर जैन विनोद जैन श्याम नायक सुनील पाटील जितेंद्र सूर्यवंशी हिरालाल रोकडे ईश्वर पाटील राजेंद्र अग्रवाल रमाशंकर माळी प्रशांत कुलकर्णी यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी शिवभक्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आय एन डी टी व्ही न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट